आता मुंबईसाठी सर्वात मोठी पॉझिटिव्ह बातमी ती म्हणजे जगाची धाकधूक वाढवणाऱ्या ओमायक्रॉननं मुंबईत सुद्धा शिरकाव केलाय. मात्र मुंबईत असलेल्या चौदा ओमायक्रॉन रुग्णांपैकी तेरा रुग्ण ठणठणीत झालेत, तर एका रुग्णाला आज डिस्चार्ज मिळणार आहे. कोरोनाच्या प्रादुर्भावात पहिल्यांदाच मुंबईला इतका मोठा दिलासा मिळतोय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. लसीकरणाचा हा सकारात्मक परिणाम असल्याचं बोललं जात आहे. मुंबई महानगरपालिका आणि प्रशासनानं परिस्थितीनुसार वेळोवेळी राबवलेल्या उपाययोजना सुद्धा फायदेशीर ठरलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिका सज्ज झाली असून निर्बंध सुद्धा लागू करण्यात आलेले आहेत. मुंबईतले एकूण जे चौदा ओमायक्रॉनचे रुग्ण होते त्यापैकी तेरा जण पूर्णपणे बरे झालेत आणि चौदाव्या रुग्णाला म्हणजे शेवटच्या रुग्णाला सुद्धा आज डिस्चार्ज मिळतोय. त्यामुळे मुंबईमध्ये जे कोणी ओमायक्रॉनचे रुग्ण आढळलेले होते ते आता पूर्णपणे यातून बाहेर पडलेत आणि गेल्या चोवीस तासामध्ये मुंबईमध्ये एकही ओमायक्रॉनचा रुग्ण सापडलेला नाही. ही एक मोठी बातमी मुंबईकरांसाठी आणि दिलासा देणारी सुद्धा. आतापर्यंत एकूण चौदा जण मुंबईमध्ये ओमायक्रॉन बाधित सापडले होते, त्यापैकी तेरा जण पूर्णपणे बरे झालेत. एकाला आज डिस्चार्ज मिळतोय आणि गेल्या चोवीस तासात एकही ओमायक्रॉनचा रुग्ण सापडलेला नाही. आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. सुस्मिता, एकतर मुंबईकरांच्या दृष्टीनं खूप मोठी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल आणि त्याचसोबत मुंबई महानगरपालिकेनं राबवलेल्या योजनांना सुद्धा कुठेतरी यश आलंय म्हणावं लागेल. काय संपूर्ण माहिती?
एकूणच मुंबईमध्ये परदेशातून येणाऱ्या नागरिकांना कोरोनाची बाधा आणि त्यानंतर त्यांचं जिनोम सिक्वेन्सिंग रिपोर्ट्समधनं ओमायक्रॉनची बाधा झाल्याचं सगळ्यात आधी लक्षात आलेलं होतं. यातील चौदा असे रुग्ण आहेत की जे पूर्णपणे बरे झालेले आहेत. त्यातील तेरा रुग्णांना आता डिस्चार्ज मिळालेला आहे. एकूणच एक जो रुग्ण होता ज्याला शुक्रवारी डिस्चार्ज दिला जाणार आहे. परंतु ही एक खरं तर खूप चांगली बातमी म्हणावी लागेल, कारण संभाव्य धोका लक्षात घेता आगामी काळामध्ये सतर्कता बाळगण्याची सूचना सुद्धा डब्ल्यू एच ओनं आणि एकूणच यंत्रणांनी टास्क फोर्सने दिलेली असताना अशा पद्धतीने जर रुग्ण बरे होत असतील तर ज्या पद्धतीची एकूणच म्हणणं ह्या टास्क फोर्स होतं की व्हेरियंट ऑफ कन्सर्न आहे, व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट असेल की अधिक धोका असतो, परंतु व्हेरियंट ऑफ कन्सर्न असल्यामुळे ओमायक्रॉनच्या बाबतीत आता रुग्ण बरे होत आहेत ही सकारात्मक बाब म्हणावी लागेल. कारण यापूर्वी सुद्धा पहिली लाट असेल किंवा दुसऱ्या लाटेमध्ये डेल्टा आणि डेल्टा डेरिव्हेंटचे आपण रुग्ण वाढलेले पाहिले होते. त्या तुलनेमध्ये ओमायक्रॉनची एकूणच लक्षणं काय आहेत, कशा पद्धतीनं बदल होत आहेत हे बघणं महत्त्वाचं होतं आणि त्या अभ्यासामध्ये आता हे जे काही रिपोर्ट समोर आलेले आहेत, जे निष्कर्ष समोर आलेले आहेत ते अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. एक व्यक्ती फक्त आता उपचारात आहे, त्याचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आल्यानंतर त्याला शुक्रवारी त्याला बरं झालं असं डिक्लेअर करण्यात येईल.
जी सुस्मिता, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
श्वेता.
त्यामुळे मुंबईकरांसाठी खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुंबईमध्ये गेल्या चोवीस तासात एकही ओमायक्रॉनचा रुग्ण सापडला नाही हे एकीकडे, आणि दुसरीकडे जे कोणी चौदा रुग्ण एकूण ओमायक्रॉन बाधित होते मुंबईतले ते सुद्धा आता पूर्णपणे बरे झालेले आहेत आणि एकाला आज डिस्चार्ज देखील मिळतोय. ऑलरेडी तेरा जणांना डिस्चार्ज मिळालेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये जो लसीकरणाचा टक्का वाढलेला आहे, जास्तीत जास्त लोकांनी लसीकरण करून घ्यायचं, कारण ओमायक्रॉनचा संसर्ग वाढत असताना लसीकरण या घडीला खूप महत्त्वाचं आहे आणि ज्यामुळे हे ओमायक्रॉन बाधित रुग्ण सही सलामत यातून बाहेर पडलेत.